लग्नाला आठ वर्ष उलटूनही मुलबाळ नसल्यानं अवघ्या तीन महिन्याच्या बाळाचं अपहरण करणाऱ्या दाम्पत्याला मुंब्रा पोलिसांनी अटक केली आहे. तब्बल दीड हजाराहून अधिक सीसीटीव्हीची पडताळणी करत पोलिसांनी मोहम्मद मुजीब गुलाब आणि खैरुनिसा या दाम्पत्याला सहा दिवसांनी अकोला जिल्ह्यातील खेटरी गावातून अटक केली आहे. एक महिला तिच्या दोन मुलींना घेऊन बावीस जानेवारीला मुंब्रा खाडी मशीनकडे जाणारा रस्ता ओलांडत होती. तिची मोठी मुलगी रडत होती. त्यावेळेला खैरुनिसा या अनोळखी महिलेनं बाळाला माझ्याकडे द्या, मी समोरच जात असल्याचं सांगितलं. आईनं विश्वासानं मुलीला सोपवल्यावर ती तिथून पसार झाली. त्यानंतर आईनं मुंब्रा पोलिसात अपहरणाचा गुन्हा नोंदवला. मुंब्रा पोलिसांनी चार पथकांद्वारे परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. बुरखाधारी महिला रिक्षात बसून मुंब्रा रेल्वे स्थानकापर्यंत गेल्याचंही आढळलं. अपहरणकर्त्या महिलेच्या बुरख्याच्या आतून तिच्या हातातील बाळाच्या पायातील सॉक्स बाहेर आला होता. त्या आधारे मुंब्रा ते वांगणीपर्यंतचा सीसीटीव्ही फुटेज तपासले असता पुन्हा मुंब्रा रेल्वे स्थानकातील सीसीटीव्हीत संशयित महिला धावपळीतच मुलीला घेऊन प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर उतरताना आणि तिथे वाट पाहणारा एक पुरुष दिसला. त्याच्यासोबत आणखीन एक महिलाही दिसली. ती रेल्वे स्थानकातून बाहेर येत आई नाव लिहिलेल्या रिक्षेत बसली. या रिक्षाचालकाचा शोध घेतल्यानंतर अपहरणाचा छडा लागला. दाम्पत्याच्या ताब्यातून बाळाची सुखरूप सुटका करून पालकांच्या ताब्यात दिल्याची माहिती ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली. यावेळेला पोलीस सहआयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अतिरिक्त पोलीस आयुक्त विनायक देशमुख, ठाणे परिमंडळ एकचे उपायुक्त सुभाष बोरसे, कळवा विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया डमाळे आणि मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे इत्यादींचं पथकही उपस्थित होतं.
आणि त्यानंतर हे लहान बाळ आणि त्याचबरोबर हे दोघंही नवरा बायको आरोपी यांना आपण ताब्यामध्ये घेतलेलं आहे. केवळ सहा दिवसामध्ये तीन महिन्याचं लहान बाळ हे आपण सुखरूपपणे परत आणू शकलेलो आहे. मुंब्रा पोलिसांनी ही अतिशय उत्तम कामगिरी केलेली आहे, त्यामुळे मुंब्रा पोलिसांचं या निमित्तानं मी अभिनंदन करतो.
सर, ये बच्चा
अपहरणाचं अपहरणाचं कारण असं होतं की लग्न होऊन जवळजवळ आठ आठ नऊ वर्ष झाली, परंतु मूल होत नव्हतं आणि यूट्यूबवर कुठेतरी तिला असं कळालं होतं, म्हणजे खैरुन्निसा आरोपी जे आहे खैरुन्निसा मुजीब मोहम्मद, खैरुन्निसाला असं कुणीतरी सांगितलं होतं आणि यूट्यूबवरून तिला असं हे केलं होतं की मुंब्रा मुंब्रा भागामध्ये म्हणे नवजात अर्भक अशी सोडून दिली जातात किंवा रस्त्याच्या कडेला टाकली जातात, तुला काहीतरी त्याच्यामध्ये नक्की मिळेल असं त्यांना वाटलं. म्हणून बहिणीला त्या देखील यावेळी न सांगता, यापूर्वी दोन वेळेला ती मुंब्रा लिहून गेली होती, पण तिला असं काही सापडलं नव्हतं, परंतु यावेळी तिला तो हे मिळाला आणि त्यानंतर त्या बालकाला तिने उचललं होतं.